नमस्कार. येत्या रविवारी 25 जानेवारी रोजी रथसप्तमीचा सण साजरा केला जाईल. रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवांचा सण. श्री सूर्यनारायण हे भगवान श्री विष्णूंचे एक रूपच आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवांमुळेच अस्तित्वात आहे. जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो तो सूर्य. त्या सूर्याची उपासना तसेच रथसप्तमी दिवशी सूर्याची मनापासून पूजा केल्यास, त्या सूर्याला अर्घ्य दिल्यास आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन आपल्या जीवनामध्ये प्रकाश प्राप्त होतो. तसेच सर्व इच्छा देखील प्राप्त होतात आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात. आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते असे म्हटले जाते. तर अशी सूर्यदेवाला प्रार्थना तसेच या दिवशी काय विशेष असा उपाय केल्याने आपल्याला सूर्यदेवांची कृपा प्राप्त करून घेता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही एकच गोष्ट तुम्ही नक्की करावयाची आहे, ज्याने तुम्हाला रथसप्तमीचे फळ नक्की प्राप्त होईल. तर ती कोणती गोष्ट आहे, काय करावयाचे आहे हे आता आपण जाणून घेऊया. त्या अगोदर माझ्या सविताज कॉर्नर या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्याचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्याची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरेजडीत सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी असे म्हटले जाते. तो 7 घोड्यांचा रथ प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये रांगोळीच्या स्वरूपात किंवा पाटावरती काढला जातो रथसप्तमी दिवशी आणि त्याची मनोभावे पूजा केली जाते. तर आपण रथसप्तमी दिवशी सूर्यदेवांची आपल्यावरती कृपा व्हावी म्हणून सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करावायचे आहे. स्नान झाल्यानंतर सूर्यदेवांची 12 नावे घेऊन किमान 12 सूर्यनमस्कार घालावेत. सूर्यनमस्कार घालणे शक्य नसले तर केवळ सूर्याच्या समोर हात जोडून 12 सूर्यांची नावे घ्यावीत. तसेच त्यांना फूल चंदन आणि अक्षदा असलेले पाणी अर्पण करावयाचे आहे. म्हणजे सूर्यांना या दिवशी अर्घ्य द्यायचे आहे. नक्की लक्षात ठेवा, सूर्योदयाच्या वेळीच लवकर सकाळी उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्याची नावे जितकी जमतील तितकी जास्तीत जास्त घेऊन हे अर्घ्य सूर्याला अर्पण करावयाचे आहे. तसेच या दिवशी सूर्यदेवाची आपल्याला मनापासून प्रार्थना करावयाची आहे. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टक किंवा सूर्यकवच यापैकी कोणतंही एक स्तोत्र भक्तिभावाने सूर्यासमोर उभा राहून म्हणावायचे आहे किंवा ऐकावायचे आहे. सूर्याची मनापासून प्रार्थना केल्याने तसेच आपली मनोकामना सूर्यदेवांना सांगितल्यास सूर्यदेव ते नक्कीच त्या दिवशी ऐकून आपली मनोकामना पूर्ण करतील. तर असा हा साधा सोपा उपाय केल्याने आपल्याला चांगले आरोग्य देखील प्राप्त होऊ शकते, तसेच आपल्या जीवनात नक्की सकारात्मकता येईल. तसेच हे 2026 हे वर्ष सूर्यदेवांचे आहे, त्यामुळे रथसप्तमी दिवशी नक्की ही उपासना करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.